खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात. अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता. आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं, पूर्वी तेवढं नव्हतं. जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी आहे, म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे, असे भास निर्माण व्हायला लागला. आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघाचे हल्ले होतात आणि झाले, त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली. सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि जस्ट नुसतं असं तो बिब वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल. तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील.